हा जवळ बा तुम्ही चालले जाता. हा दोघं जण तुम्ही न आपल्या दोघी जणी त्या मंदा आणि श्वेता, अं, तुम्ही चालले जाता. नवरीसाठी हळद घेऊन जा लागते ना नवरीच्या घरी, तर तुम्ही चालले जा चौघ जण. आम्ही एकटं जाऊ का मामाजी? अजून कोणी पाठवा तुमच्या घरचं, जसं विठू दादा, अं, गोपाल दादा. अरे नाही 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 बापू, इकडे लय काम आहेत, लय काम आहे तिकडे पोरायले. अं, तुम्ही चालले जा ना, स्पेशल गाडी सांगितलेली आहे, ड्रायव्हर आहे, तुम्ही चालले जा. आणि जेवणाचं कधी म्हटलं तर जेवणही करून घ्या तिथं. अं, हो बाप्पू, कसं आताच निघा, आताच निघा, म्हणजे इकडे बायाचं न्हानोऱ्याचं आहे आता, न्हानोरा होऊन जाते तुम्ही येईपर्यंत. अं, आताच निघा उन्हाच्या पहिले पहिले. अं, ठीक आहे ठीक आहे, मग ज- आताच निघतो मग आम्ही, आहे ना? अं, हो हो चालते ना, आताच निघा उन्हाच्या पहिले पहिले, म्हणजे कसं लवकर जाऊन लवकर वापस आले पाहिजे. अं, मंदा कर ना, मंदा तयारी कर ना लवकर, आपल्याला जा लागते ना मग.
कुठे जावं लागते हं? कुठे जावं लागते आपल्याला हा?
मंदा तुला सांगितलं नाही का त्या बाबांना, आपल्याला नवरीच्या घरी जा लागते हळद घेऊन, नवरदेवाची उष्टी हळद घेऊन जा लागते आपल्याला. आताच बोलले मामाजी माझ्यासोबत, आपण दोघं आणि श्वेता आणि लगे अं, ति- तिचे मिस्टर, आपण चौघ जण. हं, गाडी सांगितली त्यांना, गाडी करून दिली आपल्याला, आपल्याला जा लागते. कर तयारी कर लवकर.
तुला आणि हळद घेऊन आणि तिथे नवरीच्या घरी. <laughs> काय बोलून राहिला श्याम तू, काय बोलून राहिला? अरे तुझा अवतार पाहिला का पहिले हं? तुझा अवतार पाहिला काय? आणि का रे तुझ्याकडे काय कपडे नव्हते का रे? तुझ्याकडे काय कपडे नव्हते काय? आपण कुठे चाललो, काय चाललो? आपल्या सासरवाडीत चाललो, आपल्या साड्याचं लग्न आहे. हा आणि असे कपडे घालून आला? एवढं सेन्स पाहिजे तुला कपडे घालायचं, कपडे घालायचं तुला सेन्स नाही तुला माकडा.
मंदा तोंड सांभाळून बोल मंदा, समजलं काय? हं? कोणाला माकडा म्हणून राहिली तू, कोणाला माकडा म्हणून राहिली तू? तुला काही समजायला पाहिजे मंदा, तुला काही लाज वाटायला पाहिजे नवऱ्याशी बोलताना. अशी बोलतो नवऱ्याला तू, अशी बोलतो नवऱ्यासोबत तू, काही तुला मान सन्मान आहे की नाही कोणाचा? नालायक वानाचे.
मग काय करू मी, तुला समजायला पाहिजे श्याम. मग माझा जीव चिडचिड करून झाला तुझ्यावरती, काय करू मी? किती घाणेरडेशी, किती घाणेरडे कपडे घालून आला गावठी कुणीकडचा. हं? शेवटी गावात राहतो ना तू, मग तुला समजायला पाहिजे आपली बायको एवढी स्टँडर्ड फॅमिलीतली, एवढी हाय स्टँडर्ड श्रीमंताची मुलगी, आणि तू असा सोंगाड्या, तुला कसं काय नेऊ मी तिथे? मला लाज वाटते तुझी.
राहू दे राहू दे, येत नाही मी. तुझ्या बाप म्हणत होता मली जा म्हणून जवाई बा, म्हणून त्या बापाचा मान ठेवला म्या, आणि तू मला शानपणा शिकून राहिली. लक्षात ठेव मंदा, जेवढी तू तुला गुरमी आहे की नाही, जेवढा तुला गर्व आहे की नाही, तो लवकरच सगळा जिरणार आहे म्हटलं, समजलं काय? लवकरच म्हटलं सगळं तुझ्या सगळा आमचा बदला सगळ्याचा निघणार आहे. इतकी घमंडानं बोलू नको मंदा.
हे बघ श्याम, तुला माझ्या बोलण्याचा येतो राग, पण तुला अजिबात सेन्स नाही आहे कपडे घालायचा, समजले का? आणि जोकरासारखे कपडे घालून तिथे येऊ नको प्लीज. चांगले नीट नेटके कपडे घाल आणि चल मुकाट्याने, आणि दांगडा करू नको आता. काय हा विनाकारण दांगडा करू नको आता. लग्न आहे म्हटलं, हे मोठा जवाई आहेस तू या घरचा, दांगडा करते करताना शोभत नाही तुला. चाळीस वर्ष झाला ना तू.
मी चाळीसचा झालो, तू पस्तीसची झाली ना. हा तू का लहान आहेस काय? चालली मोठी मला शिकून राहिली तर. नवऱ्याशी बोलायचं वळण नाही, सासू सासऱ्याला सासू सासऱ्याशी बोलायचं वळण नाही, कशाचं वळण नाही आहे. चालली मोठी शहाणपणा करत.
हो चल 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 लवकर कर, चल तयार हो, लवकर जायचंय आपल्याला. चढव मंगला चढव, माझ्या बहिणीले अयर चढव, भाऊबाईच्या घरचा अयर पहिल्यांदा असते, चढव. आणि चांगली साडी आणली ना माझ्या बहिणीले, पैठणी आणली ना चांगली. हा हो हो गंगा अक्का आणली ना तुमच्या बहिणीसाठी पैठणीच आणली. पाहिलं हा पाहिलं तुमची बहीण कशी टोमणे मारून राहिली मला, जेव्हापासून आली तेव्हापासून तुमची बहीण मला टोमणे मारून राहिली. तुम्ही तर गोष्टी घ्या ना व. हा मी उदारी पादारी साडी आणली म्हटलं. हा पाहिलं कनी कसे बोलतात म्हणून, पाहिलं कनी तुमची बहीण. आई मामीचं झालं म्हणजे आपण चढवू, मग नंतर बाकीचे पाहुणे मंडळी चढवतील. हो त्या मामीचा मान पहिल्यांदा असते ना बापा, भावाचा अयर पहिल्यांदा चढते बहिणीले. मांडवाच्या दारी आहेर बारी वारी, कुणाची नेसू साडी बंधूची पीतांबरी. मांडवाच्या दारी उभी रायली केव्हाची, आल्या ग भावजया वाट पाहते भावाची. घ्या ननदबाई घ्या, तुमच्यासाठी चांगली पैठणी आणली, भावाच्या घरची चांगली पैठणी आहे, घाल जा बापा गरीब गरीब भावाच्या घरची. कशी बोलतो मंगला, मी घालत नाही काय? त्या मागही मला साडी घेतली ती मी फाटे लोक घातली बिचारे, भावाच्या घरच्या साडीची बहिणी नवाईच असते मंगला, फाटे लोक घालतो मी तर. दे घ्या तेजू घ्या, तुम्हाला आणली हळदीवरची साडी मामाच्या घरची. हा घाल जा बरं, घाल जा बाबा. हो ना मामी, मी घालते ना, आवडीने घालते मी. छान कलर आहे मामी, तुम्ही तर पिवळी म्हणत होत्या पण मला नाही का हा कलर खूपच आवडला होता म्हणून तुम्हाला मी हाच कलर सिलेक्ट करायला सांगितला. तसं पण पिवळा पिवळा खूप आहेत माझ्याकडे. पिवळीलेच मान राहते, पण आता हा आवडला तर हा देऊन द्या तुम्ही बी आता. देऊन द्या चिंटूचे बाबा, देऊन द्या जवाई बच्या हाती कपडे देऊन द्या.
हो हो मी देऊन देतो आता.
आई म्हटलं ताईच्या नंदा येणार होत्या ना हळद घेऊन, आल्या नाही अजून? हो फोन लावून पहा ना जवाई बा, फोन लावून पहा बरं. त्या मंदा श्वेता आणि त्याच्या ते श्याम म्हणला की तो हा मग काय तर कृष्णा दोघं जण येऊन राहायचे हळद घेऊन, काहून नाही आले कडे अजून?
फोन लावून पहा गड्या भाऊ, फोन लावून पहा. हा काहून नाही आले अजून खरंच. हो हो मगाशीच त्याचा फोन आला होता युवाईचा, निघाले म्हणे ती. आता त्याचं जेवणा खावणाचं त्याला जेवणा खावणाले म्हणजा बरं. हा बाया अंदर येतील त्या, तर बाईचा मानपान सगळा बरोबर करा, म्हणजे कसं काही त्यांना आपल्याला खोट नाही काढली पाहिजे, आपण कशात कमी नाही पडलो पाहिजे.
हो बापा, मी तर पहिले बापा नंदा आहेत पोरीच्या तर पहिले जेवणा खावण्याचं म्हणत असतो. अं, मला माहित आहेत नंदा कशा आहेत तर. अं, सगळा मानपान करतो मी त्याचा, त्याला येऊ तर द्या. किती काही केलं तरी काय उपकार नाही त्या मंदाले शेताले. आता त्या पोरीच्या नंदा आहे तर तुला करावंच लागते त्याचं.
ज्याचं ज्याचं त्याच्याजवळ गंगा त्याचं त्याच्याजवळ, पण आपल्या पोरीचं लग्न आहे, कुठं कमी नाही पडलो पाहिजे आपण. अं, काही असं बोलू नको त्या मंदाले, काहीच बोलू नको. काय म्हणजे कसं भांडणं नाही पाहिजे आपल्या लग्नात.
मी कायले बोलू हो? मी नाही बोलत त्या मंदा संग, मी कमीच बोलतो त्या संग, मला पटतच नाही ते.
हो बाई, जास्त काही तू बोलू नको, नाही पटत तुला तर बोलूच नको.
हो बाई, <laughs> करवली आहे ना तू मामाची, मामाची करवली. अ बाया हो, पहिले करवलीले न्हा आणि मग नवरदेवाले न्हान जा. हो आई, पहिले करवलीलेच नानतो. तनुले गार्गीले. अगं बाई बाई ग, अगं व्हिडिओ कॅसेट आला कुठे गेला? आधी शूट घ्यायचं ना, आधी शूट घ्यायचं. आणि पाच सहा वाजता तर छान मस्त मी नाही का रील्स बघितली होती, अं, छान मस्त अं, मस्त मस्त ते असं अं, मस्त पाणी टाकतात नवरदेवाच्या अंगावर, अं, छलका छलका रे कलश का पाणी, तर तशी आपण रील्स बनवायची हो ना छाया? बाई ग, अगं बाई, किती छान वाटेल ना असं, मला तर खूपच एन्जॉय करा वाटत राहिलं. हा बस, ही मामी तर नुसतं रील्स काढायसाठी आली इथे. तिला काही काम धंदा नसते, जेव्हा पाहिलं तेव्हा बाई अगं बाई असंच करत राहते दिवसभर. मूर्ख, एवढी मोठी एजेड बाई आहे पण काहीच नॉलेज नाही आहे मूर्खला. या वरदबाई, या तुम्ही पहिले, तुमचा मान पहिले या, तुमच्या भाच्याले नाना ननद बाय जा, तुमचा मानत तुम्ही घे जा, माझ्या किशोरचं लगन डाऊ गुफी आले ये जा, वाजते वाजंत्र शेगावच्या नवनी, माझा किशोर बाई नवरदेव आला तेजस्वीला घेऊनी, वाजते वाजंत्र लोक म्हणे जाऊ पायाले, अरे किशोरच्या शेजारी तेजस्विनी बसनी नायाले. अगं बाई बाई ग दिदू, दिदू नाईस सॉन्ग. दिदू मला तर असं वाटते तुमचं कधी लग्न नसतं करून दिलं ना मम्मी पप्पानी तर तुम्ही आज सिंगर झाले असते. किती गोड आवाज आहे तुमचा दिदू, very nice volume, very nice volume. ही किती बावळट बाई आहे ही, ही कुठे इंग्लिश बोलते आणि कुठचा वर्ड कुठे जोडून देते हिला पण असं माहित नसते, त्याचा अर्थ माहित नसते तर बोलते कशाला बावळट अर्धवट. आई तुम्ही काय उभे आहे, कर ना पटपट आंघोळ कर ना पटपट नवरदेवाची. ऊन ऊन राहिला, ऊन लागेल त्याला, किशोरला ऊन लागेल त्याला. हा सूर्य डोक्यावर आला त्याच्या, मग ऊन बिन लागलं लग्नात तर मग काय ऍडमिट करायचं का? बायांना तर अगं बाई अगं बाई संपून नाही राहिला तर बाया नवरा कधी करतील?
हो बाई, अं, घ्या पटपट. येवा या भाऊजा, या पहिली या. छाया, प्रियंका ये. न्हान त्या देराले न्हान. हो येव प्रियंका, चल खचखच आंघोळ करून दे चांगली देवरजीची.
अरे बाबा वहिनी, खचखच नका करू बाबा, शॉर्टकट शॉर्टकट निपट. मी बाथरूम मध्ये गेलो म्हणजे चांगली आंघोळ करीन. मग मला बरेच ते कसं तरी वाटून राहिलो. आता असं आहे, प्रथा आहे तर आंघोळ करायला लागून राहिली.
नाही रे बाबू किशोर, आंघोळ करावंच लागते बाबा. हे अंगाला हळद लागेल आहे. नवरी आली की अजून एक खेप करायला लागते. मग बाथरूमात जाऊन डब्बल करतो, पण आता करावंच लागते. हे घ्या बाबा, या हो नाना पटपट. अगं बाई, बाई गं, प्रियंका, मला ओलं घट्ट करून टाकलं तू, ओलं घट्ट घट्ट करून टाकलं मला. हं? अगं हे काय होली सेलिब्रेशन आहे का? हे मॅरेज आहे, मॅरेज. अहो मामी, मॅरेज वॉटर सेलिब्रेशन आहे. <laughs> टाक प्रियंका टाक. आता बस झालं ना, किती पाणी खेळून राहिला, किती पाणी वेस्टेड जात आहे. बाप रे बाप, काहीच काळजी नाही आहे पाण्याची. बाप रे, हा आमच्या नागपूरमध्ये पाणी मिळत नाही आम्हाला. हा तीन दिवसानंतर पाणी येते आणि तुम्ही इथे किती पाणी वेस्टेड जमावून राहिल्या. हवं खेळू दे, हा हाच टाईम असते हशी मजाक करायचा. <laughs> काय खेळू दे, हा काय खेळू दे खेळू दे, किती पाणी वेस्टेड चाललं, काहीच बोलत नाही तुम्ही. बापरे, घरी तर खूपच बोलत राहता मला, असं तसं शिस्त नियम शिकवत राहता, इथे मात्र चुपचाप पाहून राहिला सर्व तमाशा. काय करावं बाई या गायत्रीला आणून खरंच चुकच केली बापा, त्या भांडणच करून राहिली बापा, काय करावं हिचं. बसव पोरी हो बसव, मामीला नका रंगू, एवढं बस झाला आता. नवरदेवाले उठू जाऊ दे आता, वळणी टाका, चला या लवकर बाया हो.
अरे म्हटलं किशोरची आई इकडे या बरं जरा, इकडे या. काय बापा हे लेकरं पाणी खेळून राहिली आहे, बस झालं ना बापा. किशोरची आई, विद्या इकडे ये बरं.
हा काय म्हणता जी, काय म्हणता?
अरे काय काय म्हणता म्हटलं, मंदा श्वेता हा जवाई दोन्ही जवाई आपले जवाई बुवा गाडी घेऊन गेले म्हटलं हळद घेऊन नवरदेवाची नवरीच्या घरी, अजून पोहोचले नाही. मला फोन आला होता, हा युवाई बुवाचा मला फोन आला होता, अजून नाही पोहोचले म्हणे. किती वेळ झाला अं, फोन लावला तर फोनही उचलून नाही राहिले.
हा काय म्हणता? अं, पोहोचले नाही अजून लेकरं आणि फोन नाही उचलून राहिले. अं, बापा अं, आता कसं करू देवा देवा परमेश्वरा, बापा काय झालं बापा हे? अं, तुम्ही फोन लावत राहा, तुम्ही फोन लावत राहा लावत राहा, उचलतीन उचलतीन, चौघाचे चौघे फोन नाही उचलून राहिले काय?
नाही ना, म्हणून तर मला टेन्शन आलं. अर्ध्या घंट्यापासून मी फोन लावून राहिलो, एकही फोन नाही उचलून राहिली, ड्रायव्हरही फोन नाही उचलून राहिला, काय करू समजून नाही राहिलं.
अरे बापा रे, अं, काय करू आता मी? देवा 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 देवा, अं, नाही नाही, अं, अं, नाही, असं काही होणार नाही आता. मन नाही चित्त, वरी नाही चित्त, ते मन चित्ते बापा. काहीच्या काहीच वाटून राहिलं माझ्या मनात, तर माझा उजवा डोळा फळफळ करून राहिला. अं, काही होईन का बापा?
हा, असं काही विचार नको करू तू, काहीच्या काही काही होत नाही. पोचतात ती, पोचतात पोचतात. हा ते देवाचं नाव घे, काही नाही होत.